रविवारी रात्री 8 वाजताच्या सुमारास फिर्यादी Vijay Pangre यवतमाळवरून आले. यवतमाळवरून आले असता घरी जाण्याकरिता राजापेठ बसस्टॉपजवळ शिवसेना भवनखाली उभे होते. इतक्या वेळात 3 इसम आले व फिर्यादीच्या डोळ्यात मिरची पावडर फेकून फिर्यादी जवळील बॅग ओढली व तिघांनी पळ काढला. हा सर्व प्रकार बघून पब्लिक चोरट्याच्या मागे धावली. त्यात एक चोरटा हाती सापडला व दोघांनी पळ काढला. हाती आलेल्या चोरट्याची नागरिकांनी बेदम धुलाई केली व राजापेठ पोलिसांनी येऊन चोरट्याला ताब्यात घेतले. हा सर्व प्रकार City News च्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. हाती आलेल्या चोरट्याची Rajapeth Police कसून चौकशी करत आहेत.
आणि शिवसेना भवनपाशी येऊन उभं राहिलो.
आगे क्या हुआ?
हो.
पुढे काय झालं?
तेवढ्यात एक व्यक्ती आला आणि त्यांनी मला मिरची पावडर टाकलं माझ्या डोळ्यात आणि त्याच्यामागून आणखी दोघं जण आले. ते माझी बॅग वगैरे ओढायच्या फिकिरीत होते, पण मी काही बॅग सोडली.